नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला हा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण मी ठाण्यातल्या गावदेवी या ठिकाणी गेले होते प्रदर्शनासाठी. खूप छान छान वस्तू त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ते हे रिझनेबल रेटमध्ये शंभर रुपयापासून तीस रुपयापासून त्या ठिकाणी स्टार्टिंग आहे. वस्तूंची क्वालिटी, डिझाईन खूप छान छान आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण जो छावा चित्रपट पाहिला तर त्याच्याच चित्र रांगोळी, छावा चित्र रांगोळी प्रदर्शन देखील त्या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. जी रांगोळी काढलेली आहे तर ते म्हणजे जिवंतपणा त्या ठिकाणी त्या रांगोळीतून दिसून येतो आणि त्यांचे जे मेन आहेत करते धरते आपण म्हणू शकतो तर ते मेन ठाण्याचेच आहेत आणि हे जे कलाकार आहेत ते पुण्यावरून आलेले होते काही काही त्या ठिकाणी. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी गावदेवीला सोळा तारखेपर्यंत आहे एक्झिबिशन, तर नक्कीच भेट द्या आणि त्या एक्झिबिशनचा आनंद घ्या. आपल्या मुलांना सॅटर्डे संडे का सुट्टी असेल तर नक्कीच त्या ठिकाणी हे पाहण्यासाठी घेऊन जाऊ शकता आणि त्या ठिकाणी खूप छान छान वस्तू देखील आलेल्या आहेत. नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला भेट द्या. तर आता मग आता आपण अजून काय काय प्रदर्शनामध्ये आहे ते पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तो तुमच्याच फायद्याचा ठरणार आहे, कारण अतिशय छान छान वस्तू त्या ठिकाणी आलेल्या आहेत. किचन संदर्भात असतील, कपड्याच्या संदर्भात असतील किंवा इयरिंग्स असतील, अतिशय छान.
मुलं कसं मोबाईल वगैरे घेतात ना की अशी वस्तू द्या की मुलं गुंतून राहतात, काहीतरी वेगळं. हा पण वन फिफ्टीला आहे. नमस्कार, हे सावंतवाडीची लाकडी खेळणी आहेत सगळी. आपल्याकडे अशा गाड्या वगैरे आहेत लहान मुलांसाठी, अशा गाड्या आहेत किंवा असे शेप्स वगैरे पण आहेत मुलांना, लहान मुलांना अगदी द्यायला शेप्स वगैरे पण आहेत. हो, वेगवेगळे शेप्स आहेत. अशा स्लेट वगैरे आहेत, ब्लॅक बोर्ड, व्हाईट बोर्ड किंवा असे मोठ्या मुलांसाठी जेंगा गेम पण आहे, नंबरवाला आहे, कलरवाला आहे. आता वेकेशन मध्ये मुलांना खेळायला वगैरे चांगलं आहे. ते जेंगा गेम आहे, हे डाईस टाकायचंय, डाईस वर नंबर आहे ते तिथे आहे, हे टाकले जो नंबर येईल तो काढायचा, पण काढता वेळी पडलं नाही पाहिजे, बॅलन्सिंग गेम आहे. मुलं छान खेळतात. हो, छान आहे. हो, हे पिकी बँक आहे. नाही, खूप छान सुंदर अशी आहे पिकी बँक.
आपल्याला ओपन करायचं त्यावेळेस
इकडून खालून ओपन करू शकता.
काय पाहिजे?
ही साडेसहाशे ला आहे.
साडेसहाशे.
हे एवढे एक लाख रुपये जमा व्हायला पाहिजे तुमचे. कसं टाकायचं ते दिलेलं आहे तुम्हाला, त्या हिशोबाने टाकायचे, तुमचे एवढे जमा होणार आहे तुमचे.
खूप छान आहे.
समोरची गाडी खूप छान.
हो, हे काय एबीसीडी आहे आणि अबॅकस पण आहे. हे बघ, असं एबीसीडी पण आहे आणि असं अबॅकस पण आहे. प्लस याला घड्याळ आहे आणि गाडीसारखं पण मुलं खेळू शकतात.
तुमची ऑनलाईन डिलिव्हरी?
आमचं व्हॉट्सअपवर आहे, कोणाला हवं असेल ना कार्ड देतो आम्ही, हवं असेल तसं मग देतो.
मला कार्ड दाखवा मी.
कार्ड वगैरे कार्ड नाही माझ्याकडे, नंबर आहे. कार्ड विसरले आणायला, कालच आले, विसरले आणायला.
खेळणी खूप छान छान आहे.
हो, असे पिकी बँक असे पण आहेत लहान मुलांसाठी. एक मेटलच्या. हा साडेबाराशेचा आहे रणगाडा आणि तो छोटा आहे तो साडेनऊशेचा. तो छोटा बाईक पण आहे. हा पाचशेला आहे.
पाचशे एक.
मेटल आहे ना.
किती आहे?
हे बघ, असं आहे ते. हे शेप बनवायचं, वेगवेगळे आकार करायचे त्यांना.
क्यूबच आहे ना?
हा क्यूब आहे पण वेगळा आहे.
हा, तेच ना.
असे आकार बनवायचे आहेत त्याचे. त्याच्यात दिलेलं आहे बघा पाठीमध्ये, कसं बनवायचं ते दिलेलं आहे. तुम्हाला पाचशे तशा वन फिफ्टीला आहे ते.
हे
एकशे वीस.
क्यूबची सगळे सोडून.
हा एकशे वीस ला आहे. असं आहे. अशा घुंगूरवाले पाहिजे तसं पण आहे. अशा गाड्या पण आहे, खेचल्या की डंबेल वाजते. हे वाजत बघायचं.
तुझीच घे. इथेच आहे.
अशी खाली ठेव आणि अशी खेचायची.
तिला घेतला ना अजून सहा महिने पण नाही.
या ठिकाणी या ज्या ताई दाखवत आहेत तो ऍक्च्युली कोळी लोकांचा हा मंगळसूत्र वगैरे आहे. आता याचं नाव खरंच खूप वेगळं आहे, त्याचे मला हे ताईंनी मला ऍक्च्युली नाव पण सांगितलं, पण मला ते ऍक्च्युली खरं बोलता पण येत नाही असं त्याचं नाव आहे. पण खूप छान आहे हे दागिने वगैरे. मंगळसूत्र पण आहेत लॉंग लॉंग, खूप छान छान. याचप्रमाणे या ठिकाणी कानवेल तुम्हाला पाहायला मिळतील. हे मासोळी मधला कानवेल आहे, खूप छान आहे आणि रिझनेबल रेटमध्ये आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या जे कोळी लोक राहत आहेत, ऍक्च्युली त्या ताई ज्या आहेत त्या कोळीवाड्यातून आपल्या ठाण्यातूनच आलेल्या आहेत, त्याच्यामुळे रेट देखील व्यवस्थित रिझनेबल त्यांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला कानवेल त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मंगळसूत्र आहेत, मंगळसूत्राच्या डिझाईन्स देखील आहेत, त्या देखील खूप छान छान आहेत. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही लॉंग मंगळसूत्र आहेत, त्याचे पेंडल वगैरे पण खूप छान आहे. साखळी बघाल तर साखळी देखील खूप छान छान आहे. त्याचप्रमाणे अजून बऱ्याच गोष्टी त्या ताईंकडे तुम्हाला पाहायला मिळतील, जसं की आपले कानवेल.
बऱ्याच जणांना आपलं घर सजवण्याची, ते व्यवस्थित ठेवण्याची किंवा अशा वस्तू खरेदी करण्याची आवड असते, तर त्यांच्यासाठी देखील हे प्रदर्शन खूप उपयुक्त आहे. कारण या ज्या वस्तू आहेत ह्या हँडमेड आहेत आणि मेन म्हणजे रिझनेबल रेट आहे, म्हणजे बाराशे पासून स्टार्टिंग आहे त्या ठिकाणी. आणि अशा प्रकारच्या नेमप्लेट वगैरे देखील आहेत त्यांच्याकडे. त्या बॉटल्स दिसतात त्या तुम्हाला समोर, त्या देखील खूप छान त्यांनी सजवलेल्या आहेत. खूप छान असं काम त्याच्यावरती केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फुलं वगैरे म्हणजे फ्लॉवर्स वगैरे भेटतात, ते त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. म्हणजे काही जणांना म्हणजे आवड असते अशा वेगवेगळ्या वस्तू वगैरे त्याचं कलेक्शन करून छान असं घर वगैरे सजवण्याचं, तर नक्की त्यांच्यासाठी बऱ्याच वस्तू या ठिकाणी आहेत. बऱ्याच जणांना आवड असते, जसं की आपली गौरी गणपतीचे सण असतात, त्यात आपण वेगवेगळ्या वस्तू त्या ठिकाणी ठेवत असतो डेकोरेशनसाठी. तर नक्कीच तुम्ही या गोष्टी त्या ठिकाणी ट्राय करू शकता. किंवा अशा प्रकारचे जे तुम्हाला दिसत आहेत ते तुम्ही म्हणजे वदनी कवळ घेता असेल किंवा बायकोच्या हातचा चहा, हे देखील तुम्ही स्टिकर्स आहेत ते देखील तुम्ही किचनला वगैरे किचन मध्ये किंवा तुमचा जो फ्रीज असतो त्याच्यामध्ये तुम्ही लावू शकता. त्याचप्रमाणे किचन दिसत आहेत ते देखील त्या ठिकाणी शंभर रुपये पासून आहे. समोर दिसते ती शिवगर्जना, ती तीन हजार रुपयाला तुम्हाला भेटेल. वेगवेगळ्या वस्तू आहेत. आता लग्न सराई येते तर त्या ठिकाणी अशा वस्तू आपण डेकोरेशनसाठी घेत असतो. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहेत. ते हे रिजनेबल रेटमध्ये तुम्ही कमी जास्त वगैरे करून घेऊ शकता.
जी गर्दी नसते शिवाजी महाराजांसाठी आपण जी.
बोलतो ते देखील त्या ठिकाणी होतं.
चला आता पुढे तर अजून कोणत्या वस्तू आहेत ते पाहूया.
आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वेगवेगळ्या मातीच्या गोष्टी त्या ठिकाणी होत्या. ही छोटीशी चूल त्या ठिकाणी टू फिफ्टीला तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. कमी जास्त तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर करून घेऊ शकता, ते आपल्याला आलं पाहिजे. कारण सांगता रेट ते खूप सांगतात, पण आपले ते करता आलं पाहिजे कमी जास्त. तर त्या ठिकाणी दिवे देखील होते मातीचे. मी त्या ठिकाणी दिवे घेऊन आले मातीचे, खूप छान होता तो. तर वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील आणि रिझनेबल रेटमध्ये ते सुद्धा. ही चूल किंवा हे घर आहे छोटस, दिवे आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मेहंदी तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे प्राण्यांचं देखील त्या ठिकाणी त्यांनी मातीमध्ये काम केलेलं आहे. दिवे पाहू शकता तुम्ही किती छान आहे ते वाती वगैरे घालण्यासाठी. हे करवंटीचा आहे, हा देखील दिवा आहे त्या ठिकाणी. असे वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला त्या ठिकाणी मातीच्या पाहायला मिळणार आहेत. आणि आपण जेव्हा हा दिवा लावतो खूप छान दिसतो.
वाजवा वाजवा, छान वाटते. कितीला आहे ती? ऐंशी रुपयाला.
बऱ्याचदा महिलांचा प्रॉब्लेम होत असतो तो म्हणजे आपले जे ब्लाऊज पीस असतात किंवा ब्लाऊज असतात ते इकडे तिकडे पडून जातात आणि वेळेला आपल्याला सापडत नाही. तर त्याच्यासाठी खास हा कव्हर तुम्हाला भेटेल त्या ठिकाणी. या हा जो कव्हर आहे त्या ठिकाणी पंधरा ते वीस ब्लाऊज तुमच्या या ठिकाणी आरामात त्या ठिकाणी बसतील. त्याचप्रमाणे साड्यांसाठी देखील त्या ठिकाणी कव्हर आहे. आणि मेन म्हणजे तो कपड्याचा आहे, शायनी कपडा आहे त्या ठिकाणी, झीप देखील व्यवस्थित आहे. क्वालिटी बोलाल तर खूप छान आहे त्या ठिकाणी. अडीचशे पासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे. त्याचप्रमाणे फक्त महिलांसाठीच नव्हे तर या ठिकाणी जेंट्ससाठी देखील त्यांचे शर्ट्स वगैरे ठेवण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला कव्हर दिसेल. मेन म्हणजे त्याचं वरून जर तुम्ही पाहाल तर अतिशय छान दिसतोय हा कव्हर वगैरे. आणि क्वालिटी कपडा देखील खूप छान आहे. जर का तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी हवी असेल, घरपोच सेवा हवी असेल तर त्यांचा ऍड्रेस म्हणजे सॉरी त्यांचा मोबाईल नंबर मी त्या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करते, त्या ठिकाणी त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मा-, पाठीमागेच त्यांचा त्या ठिकाणी नंबर वगैरे दिलेला आहे, शॉपचं नाव देखील दिलेलं आहे, कारण त्यांचं ते स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला जर का हवं असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि घरपोच सेवा त्या ठिकाणी तुम्हाला भेटली जाईल. अजून भरपूर गोष्टी या ठिकाणी आहेत, मी पुढचे व्हिडिओ दाखवणार आहे, तोपर्यंत आपल्या चॅनलला.